नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने नवीन गाडी घेतलेली आहे, तर तिची किंमत ऐकून तुम्ही देखील थक्क होणार आहेत. तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. हा अभिनेता म्हणजे निखिल राज शिर्के. नुकतीच निखिलने नवीन गाडी खरेदी केली आहे. निखिल राज शिर्के हा मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे. सध्या तो झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेत काम करताना दिसत आहे. या मालिकेत तो संतोष नावाची भूमिका साकारत आहे. दरम्यान अभिनेत्याने स्वतःचं स्वप्न पूर्ण करत नवीन गाडी घेतली आहे. निखिल राज शिर्केने मारुती सुझुकीची गाडी घेतलेली आहे. अभिनेत्याने त्याची पत्नी, आई, वडील तसेच कुटुंबियांच्या साथाने नव्या गाडीची पूजा देखील केली आहे. मीट माय न्यू हमसफर असं कॅप्शन देत त्याने व्हिडिओ आणि फोटो शेअर केलेले आहेत. दरम्यान या गाडीची किंमत जवळपास सहा लाख रुपये इतकी आहे. सध्या संपूर्ण कलाविश्वातून तसेच चाहत्यांकडून निखिलवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. छोटी मालकीण, रंग माझा वेगळा, असेही एकदा व्हावे, अजूनही बरसात आहे, माझी तुझी रेशीमगाठी यांसारख्या मालिकांमधून अभिनेता निखिल राज शिर्के घराघरात पोहोचला. याशिवाय बिग बॉस मराठीमध्ये सहभाग घेतला होता. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेता निखिल राज शिर्के याची लक्ष्मी निवासमधील भूमिका आवडते का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.